की नोकर भरती ही स्थगिती अ, झालेली आहे, काय सांगाल?
तसं नाही आहे, ऐका, या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं जे काही पॅनल बोर्डवरचे संस्था आहेत त्या संस्थेपैकी आपण जाहिरात दिली होती आणि त्याच्यानंतर त्याचं कोट केलं. त्याच्यानंतर राज्यामध्ये काही ठिकाणच्या तक्रारी आल्या, म्हणून त्याला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. आपण जागा भरायची परवानगी त्यांना दिलेली आहे. आपल्याला ज्या जागा भरायच्या त्या सगळ्या आता त्या त्या संस्थेतून भरायच्या नाही. आपल्या शासनाच्या दोन संस्था आहेत, I B I आणि टाटा आणि दोन कंपन्या आहेत, त्या कंपन्याकडून भरायसाठी परवानगी दिलेली आहे.
मात्र साहेब, संचालकांनी जे आहे ते संचालकांनी जे आहे ते रेट ठरवलं तर असे सुद्धा आरोप केले भाजपच्या आमदारांनी.
आ
संचालक मंडळांनी उमेदवाराचे तीस ते चाळीस लाख रुपये रेट ठरवले तर असा.
नाही नाही मला काय म्हणायचं आहे की आता पारदर्शक कारभार जर राज्यातल्या चांगल्या संस्थेकडून भरती करायची म्हटलं तर हे कसं होऊ शकतं? कोण घ्यायचे कोणाच्या हातात नाही ना. शासनाच्या ज्या चांगल्या संस्था दोन नामांकित आहेत, टाटासारखी एक कंपनी आहे, दुसरी एक कंपनी आहे. मग तुम्ही म्हणताल की मग त्यांना का दिलं नाही? तर त्यांना देखील आम्ही विचारलं होतं, ते म्हणले की एवढं छोटं काम आम्हाला परवडत नाही, म्हणून शासनाच्या पॅनल बोर्डवरच्या काही संस्था होत्या त्यांना देखील टेंडर मागितलं होतं आणि आपल्या बँकेला शासनाकडून निधी दिल्यामुळं आपल्याला आरक्षणासहित जागा भरावं लागत्या, ते देखील भरायच्यात आपल्याला.
पण त्या संस्था त्या संस्था ब- परीक्षा घ्यायला तयार आहेत.
कोणत्या हो घेणार ना, तशी ऑर्डर काढलेली आहे ना.
नाही, पहिले त्यांनी ज्या पहिल्यापासून ऑर्डर आहे, पण त्यांनी नकार दिला होता दोन संस्थांनी.
हो, कुणी त्या दोन त्या त्यांचं मोठं काम आहे, ते एवढं आम्हाला परवडत नाही.
हो, हां,
पण आपल्याला राज्यातल्या सगळ्या बँकेची भरती करायची म्हटलं तर कुणाला आता परवानगी, कुणाला सहा महिन्याला, कधी आठ महिन्याला भेटतात, म्हणून त्याचा ताळमेळ बसत नाही. म्हणून सरकारने असं ठरवलं की ज्या दोन संस्था आहेत शासनाच्या, त्या संस्थेतून आपण भरती करू शकता म्हणून असं परवानगी दिलेली आहे. आता हा देणार सांगितलं ना, ते ब ते ठरवतील ना.
आता संस्था तयार आहेत ना संस्था?
आता आम्ही सांगितलं भरायचे आहे, तुम्हाला टॉपिंग पॅटर्न मंजूर केला आहे, जाग्याची परवानगी दिली आहे आणि त्याप्रमाणे कायदेशीर भरणार आहे.
साहेब, आज आढावा बैठक झाली, कार्यकर्त्यांना काय सूचना दिली?
साहेब थांबा. साहेब, बीडमध्ये छगन भुजबळ जे आहेत ते ओबीसीच्या आज त्यांची सभा पार पडत आहे. भुजबळांचा जो स्टँड आहे तो पूर्ण ओबीसीच्या फेवरचा वाटत आहे.
हे माझ्या लेवलचा प्रश्न आहे, ते नेते रा राज्य पातळीचे नेते त्याच्याबद्दल बोलते, मला माझ्यापुरतं बोला ना.
हा.
साहेब, कार्यकर्त्यांना काय सूचना दिल्या?
कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका, नगरपंचायत याच्यासाठी ताकदीने उभा करावं. पक्ष त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, तेवढंच आम्ही त्यांना आव्हान करायसाठी आलेलो आहोत.
नाही, पण युती.
कामाबद्दलचे लोकांमध्ये एक निर्माण झालेलं आहे आणि दादाबद्दल अट्रॅक्शन आहे, म्हणून लोक पक्षामध्ये यायला लागले.